जसं टाकवणे साहेबांनी सांगितलं की शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पैसे देणे हा आमचा उद्देश आहे. कारण की हा शेतकऱ्यांना जर पैसे दिले तरच तो हा कारखानदारी किंवा ऊस लावेल. जर त्याला पैसेच नाही भेटले तर हा ऊसापासून अलिप्त होत जाईल आणि अलिप्त झाला तर शंभर टक्के सर्व कारखाने बंद पडतील. त्यामुळे आमचा ग्रुपचा एकच प्रयत्न आहे की शेतकऱ्यांना जास्तीत जास्त बाजारभाव देणे. कारण की बाजारभावाची तुम्ही चिंता करू नका. आम्ही गेल्या वर्षी गौरीला तीन हजार दहा सांगितला, एकतीसशे दहा रुपये बाजार दिला. म्हणजे आम्ही न सांगता सगळं शंभर रुपये जास्त देतो. गेल्या वर्षी साखरेचे बाजार चांगले होते, आता यंदा पण साखरेचे बाजार चांगले.
अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत आई तुळजा भवानी, ज्या मातेच्या कुशीत हे देखणे स्वराज्याचे तोरण उभे राहिले त्या राजमाता जिजाऊ, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजा शिवछत्रपती, सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजील दात, ही जात मराठ्याची, अशी छत्रपतीच्या छातीत धडकी भरवणारे हिंदू धर्माचे रक्षक धर्मवीर शंभूराजे छत्रपती संभाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे थोर शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विद्येची आराध्य देवी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्यांनी इंग्रजांविरुद्ध पहिलं बंड पुकारलं त्या देव क्रांतीवीर राजे उमाजी नाईक, आणि ज्या मातेच्या कष्टातून हा यशवंतांचा मळा फुलला बहरला त्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या महामानवांच्या विचारांना प्रथमतः अभिवादन करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावर उपस्थित असणारे आदरणीय राजेंद्रजी पाटील साहेब, आदरणीय डॉक्टर बोरकर साहेब, आदरणीय बाबूरावजी बोत्रे साहेब व सर्व मान्यवर मंडळी, आज या ठिकाणी बॉयलर प्रदीपन व भूमिपूजनानं कारखाना सुरू होतोय. खऱ्या अर्थानं हा कारखान्याला मोह संजीवन देण्याचं काम आदरणीय चेअरमन साहेबांनी केलं, त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं चेअरमन साहेबांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी आपण पेपरमध्ये बातम्या वाचतोय, चेअरमन साहेब शेतकऱ्यांना आवाहन करतायत की कुठल्याही काट्यावरती वजन करा आणि त्या ऊसाचं गाळप आम्ही करू. म्हणजे शेतकरी हिताचे निर्णय आपल्या कारखान्याच्या वतीनं चेअरमन साहेब घेत आहेत, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. शेतकरी ही डोळ्यासमोर ठेवून हा उद्योग समूह महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये झंझावात करतोय. साहेब, सांगायला आनंद होतोय, इतिहासामध्ये पेशव्यांनी अटकेपार झेंडे लावले होते आणि त्यानंतर साखर क्षेत्रामध्ये कोणी झेंडे लावले असेल तर ते आपण लावलेत. मराठी पाऊल पडते पुढे याचा आम्हा सर्वांना अभिमान आहे. युपीएल कंपनीचे अनेक मान्यवर मंडळी उपस्थित आहेत आणि युपीएल कंपनीच्या वतीनं ओंकार शुगरचे सर्वे सर्वा आदरणीय बाबुरावजी बोत्रे पाटील साहेब यांचा सन्मान होतोय. तो सन्मान आदरणीय अमोलजी आंधळे साहेब, आदरणीय नीरजजी शर्मा दोन्ही मान्यवरांना विनंती, आपण साहेबांना सन्मानित करण्यासाठी व्यासपीठावरती यायचे.
यानंतर अनुराज कारखान्याचे कार्यकारी संचालक आदरणीय डॉक्टर माणिकजी बोरकर साहेब, आपणास विनंती आहे, आपण मार्गदर्शन करायचे.
आज या गळीत हंगाम शुभारंभ आणि मोळीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन पाटील साहेब, ओंकार ग्रुपचे बोत्रे पाटील, ओमराजे ताई, यादवताई आणि दौंड, शिरूर, हवेली या भागातले काही वाहतूकदार, शेतकरी, प्रतिष्ठित मान्यवर, आपण सर्व या ठिकाणी या क्षणाला इथं उपस्थित आहात, त्याच्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो आणि लवकरात लवकर हा गळीत हंगाम सुरू होईल ही अपेक्षा करतो. दौंड तालुक्यातले बोत्रे पाटील आपले बांधावरचेच आहेत शिरूरमधले, त्याच्यामुळे दौंड तालुका त्यांना काही नवीन नाहीये. तर दौंड तालुका मी आता वीस वर्ष बघतोय, बदल स्वीकारण्याच्या बाबतीत दौंड तालुका खूप पटाईत आहे. लोक लवकर आत्मसात करतात बदल, जो त्यांच्या हितासाठी असतो, चांगल्या कारणासाठी असतो. आपण अनुराज शुगर्सची स्थापना केली, बोरकर साहेबांनी तीन चार वर्ष साथ लाभली आपल्याला, त्यांच्यानंतर आम्ही बारा वर्ष चालवलं, पण काही कारणास्तव काही घडामोडी घडल्यामुळे आमच्याकडनं दोन सीझन बंद राहिले. त्या दरम्यान आम्ही बरीच चाचपणी केली, काय करावं काय नाही, काय करावं काय नाही. तर बोत्रे पाटलांच्या निमित्ताने आम्हाला एक चांगली व्यक्ती, चांगला ग्रुप, जो बोरकर साहेबांनी जे स्वप्न बघितलं होतं शेतकऱ्यांसाठी आणि ज्या पारदर्शकतेने बोरकर साहेबांनी काम केलं, विघ्नहरमध्ये असो किंवा अंबालिकाचा पूर्वीचा जगदंबा होता तेथे असो, तशाच पद्धतीने काम करणारी व्यक्ती आम्हाला मिळाली, हे मी म्हणजे माझं नशीब समजतो. मला चांगल्या माणसाच्या हातात ही संस्था सोपवताना खंत नाही होते याचा मला अभिमान वाटतो. गाळपासाठी खूप खूप शुभेच्छा. गाडवे साहेब, सोळके साहेब, थोरात साहेब, तुले साहेब यांनी लवकरात लवकर युद्ध पातळीवर कामं उरकून गाळप लवकरात लवकर चालू करावं ही अपेक्षा. धन्यवाद.
यानंतर दौंड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक आदरणीय पोपटभाई ताकवणे यांनी मार्गदर्शन करावं.
आज आपण या कारखान्याचं बॉयलर प्रदीपन आणि मुळीचा कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठाणे जिल्हा बँकेचे चेअरमन राजेंद्रजी पाटील, कार्यकारी संचालक अनुराज कारखान्याचे सर्वेसर्वा माणिकरावजी बोरकर आणि या कारखान्याचे चेअरमन बाबुरावजी बोत्रे आणि सर्व सभासद, मान्यवर, पत्रकार बंधू, सर्व शेतकरी, वाहतूकदार. बाबुराव बोत्रे हाडानी शेतकरी असणारे आणि मूळ मूळ गाव त्यांचं पारगाव, पण कर्मभूमी त्यांची मांडवगण शिरूर तालुक्यातली. आणि आज मला वाटतं त्यांचा हा बारावा कारखाना ते चालू करतात, म्हणजे एक मोठी गरुड भरारी घेतलेली आहे आणि शेतकऱ्याच्या दृष्टीने त्यांचं अतिशय चांगलं पाऊल आहे. आणि आम्ही सुद्धा या कारखान्याला हे सगळे बसणारे सभासद, वाहतूकदार डॉक्टर बोरकर यांना जवळजवळ बारा वर्षे आम्ही साथ दिलेली आहे. त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. तसंच बोत्रे पाटील यांनी सुद्धा हा कारखाना निश्चितच चालू करणार आहे, कारण आज बारा कारखाने चालवतात म्हणजे त्यांना खूप मोठा अनुभव आहे. आणि आपल्या तालुक्यामध्ये बरेचसे म्हणजे आता खाजगीकरण तर आहेतच आहे, पण बाजारभावाच्या बाबतीत कुणी धाडस करत नाही. आमची विनंती आहे बोत्रे पाटलांना की शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टीने बाजारभावाचं चांगलं काम करावं, कारण शेती हा धंदा शेतकऱ्यांना परवडण्याचा झालेला आहे. कारण केलेला केलेला खर्च निघाला पाहिजे, नफा झाला पाहिजे. ह्या दृष्टीतनं आपण शेतकरी आहात, एक चांगले उद्योजक आहात, चांगले कारखानदार आहात, त्या दृष्टीने आपण निश्चित विचार करताल आणि इतर कारखान्याच्या जास्त बाजारभाव देतील असा मी म्हणजे अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर ओंकार शुगरचे सर्वेसर्वा आणि आपल्या कारखान्याचे चेअरमन आदरणीय बाबुरावजी बोत्रे पाटील साहेब, आपणास विनंती आहे आपण मार्गदर्शन करावं.
आज आंध्रा शुगर प्रायव्हेट लिमिटेड आणि Omkar sugar O H G private लिमिटेडचा भूमिपूजन आणि अग्नीचा कार्यक्रम संपन्न झाला असं सर्वप्रथम मी जाहीर करतो. ज्यांच्या हस्ते हा संपन्न कार्यक्रम झाला ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय राजेंद्र पाट राजेंद्रजी पाटील, ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, ज्यांचा हा कारखाना होता ते बोरकर साहेब आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, या तालुक्यातील पदाधिकारी, पत्रकार बंधू, शेतकरी आणि कर्मचारी वर्ग, वाहतूकदार वर्ग आणि इथे जमलेले आमचे सर्व नातेवाईक, या सर्वांचं सर्वप्रथम ओंकार ग्रुपतर्फे मी स्वागत करतो. ह्या राजकीय कार्यक्रम नसल्यामुळे सगळ्यांचा नामोल्लेख मी कधीही माझ्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये करत नाही आणि तो करणार नाही, कारण की जेवढी लोकं आल्या ते सर्व मला पूज्यतुल्य असतात, त्यामुळे कोणत्याही कुणाचा नामोल्लेख केला नाही त्याबद्दल कुणी दिलगिरी दिलगिरी व्यक्त करतो. आणि जास्त काही न बोलता हा ओंकार ग्रुप काय आहे आणि मी कोण आहे, काय केलं, थोडंसं माहिती सांगतो. यात त्याच्या आधी आपण थोडंसं बोर ज्या माणसाने हा कारखाना ज्या अडचणीत उभा केला हे सांगणं गरजेचं आहे. त्यांचे वडील त्यांना जो कारखाना उभा करताना ह्या तालुक्यामध्ये ज्या अडचणी आल्या त्या खूप मोठ्या आहेत साहेब. कारखाना चालवणं सोपं आहे, पण कारखाना उभा करणं, त्या कारखाना उभा करण्यासाठी बँकेतून लोन घेणं आणि तो कारखाना परत चालवणं, तिथं पण डिस्लरी नसताना, कोजन नसताना तो बारा वर्ष चालवला. त्याबद्दल मी बोरकर साहेबांचं आमच्या ग्रुपतर्फे परत एकदा अभिनंदन करतो. आता आपल्याला तर आपल्याला पण कसा परवडू शकतो कारखाना, की आपल्याकडे पण आता कोजन नाही, डिस्लरी नाही, पण आपला उद्देश काय आहे की झिरो बजेट, म्हणजे आमचा पगार हा सगळ्या महाराष्ट्रात सगळ्यात कमी आहे. की आमच्या अख्ख्या ग्रुपचा पगार जर विचार केला तर आता महाराष्ट्रात पंधरा, कर्नाटकमध्ये दोन, असे सतरा कारखाने मिळून आमचा फक्त वर्षाचा चोपन्न कोटी पगार आहे. ह्याचा जर विचार तुम्ही केला, आता इथं कोल्हापूरचा विचार केला, इकडे खाली विचार केला, तर एका कारखान्याचा पगार चाळीस लाख बे चाळीस कोटी बेचाळीस कोटी असतो. तर माझ्या पंधरा कारखान्याचा चाळीस ते बेचाळीस बावन्न कोटी पगार आहे. ह्यात आम्ही सेव्हिंग करतो. प्लस आमचं वाहतूक वाहतूकला दर आमचा व्यवस्थित असल्यामुळे भागातील फक्त चाळीस ते पन्नास किलोमीटरचा ऊस आम्ही मानतो, जास्त लांब जात नाही, त्यामुळे तिथं सगळं आम्ही शंभर ते दीडशे रुपये चेंटी वाचवतो. दुसरा मुद्दा आमचं बँकर्स, आता आपले बँकर्स आहेत ठाणे आहे, रत्नागिरी, रायगड आहे, एम एस सी आहे, परत सगळ्यात मोठे आपली एस बी आय आहे. त्या बँकाकडून आपण ज्यावेळेस कर्ज लागते त्यावेळेसच कर्ज घेतो. म्हणजे वर्षांनी कर्ज लागतं ना आजच मंजूर करून डिस्बर्समेंट घेत नाही, ज्यावेळेस आपल्याला गरज आहे तेवढ्या पुरतंच व्याज भरून तेच लगेच लोन क्लोज करून त्या सगळं आपण शंभर टक्के साहेबांकडून भांडून आपण बारा टक्के अशा पद्धतीचं व्याजदर आपण घेत आहोत. आपण विचार करत असताना सर्वात आपण शेत शेतकरी केंद्रबिंदू मानलेला आहे. तर शेतकऱ्याचं पंधराव्या दिवशी पेमेंट, ज्या बँकेने आम्हाला कर्ज दिले त्या बँकेचं दर महिन्याला व्याज, ज्या कर्मचारी आमच्या ग्रुपमध्ये परिवारामध्ये काम करतात त्यांचा दर महिन्याला पगार, ज्या व्यापाऱ्यांनी आम्हाला माल दिलेला आहे त्यांचं पेमेंट, हे आमचं ब्रीदवाक्य असल्यामुळे आम्ही कुठेही पेमेंटला कोणत्याही कारखान्यामध्ये आजपर्यंत आता सहावं वर्ष आमचं सातवं वर्ष आहे युनिट वनचं, सात वर्षामध्ये कुठेही कुणाची थकबाकी कुणाचं देणं येणं आमच्याकडे नाही. त्या पद्धतीने काम करत असताना शेतकऱ्यांना ज्या जसं टाकवणे साहेबांनी सांगितलं की शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पैसे देणे हा आमचा उद्देश आहे. कारण की हा शेतकऱ्यांना जर पैसे दिले तरच तो हा कारखानदारी किंवा ऊस लावेल. जर त्याला पैसेच नाही भेटले तर हा ऊसापासून अलिप्त होत जाईल आणि अलिप्त झाला तर शंभर टक्के सर्व कारखाने बंद पडतील. त्यामुळे आमचा ग्रुपचा एकच प्रयत्न आहे की शेतकऱ्यांना जास्तीत जास्त बाजारभाव देणे. मग कोण किती देतं काय आमचा विषय नाही, पण आम्हाला जिल्ह्यामध्ये उच्चांकी बाजार देण्याची परंपरा पुणे जिल्ह्यामध्ये सगळं आम्ही आता कर्मयोगी सहकारी साहेबांनी दिला आम्हाला तो, आणि म्हणजे हर्षवर्धन पाटलांचा त्यात साहेबांचा खूप मोठा रो रोल आहे की त्यांनी फोर्स केल्यामुळे तो आपण कर्मयोगी साहेब सहकारी साखर कारखाना सी एम सर देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं तो घेतला नाही तर राजकीय कारखाने सहसा आपण घेत नाही. पण ह्या दोन व्यक्तींच्या सी एम साहेब स्वतः, राजेंद्र पाटील स्वतः यांनी सांगितले की आपल्याला तिथं मदत करावी लागते आणि हा कारखाना घेऊन त्या भागातील शेतकऱ्यांना मदत करणे गरजेचं आहे, म्हणून तो सगळा आपण कारखाना घेतलेला आहे. कारखाना घेतल्यानंतर जबाबदारी साहेब आमची वाढते, कारण की शेतकऱ्यांचं पेमेंट, कर्मचाऱ्यांचे पेमेंट, मागची देणी, या सगळ्या गोष्टी करताना मला एकदा या भागातील शेतकऱ्यांना विनंती आहे की जास्तीत जास्त ऊस, कारण की बाजारभावाची तुम्ही चिंता करू नका. आम्ही गेल्या वर्षी गौरीला तीन हजार दहा सांगितला, एकतीसशे दहा रुपये बाजार दिला, म्हणजे आम्ही न सांगता सगळं शंभर रुपये जास्त देतो. गेल्या वर्षी साखरेचे बाजार चांगले होते, आता यंदा पण साखरेचे बाजार चांगले आहेत. आमचा काय उद्देश म्हणजे मी खानदानी काही कारखानदार नाही, आमच्या घरातलं कोणी कारखानदार नाही, काही नाही. माझं छोटंसं गाव इथं शेजारीचे एक दहा किलोमीटर पारगाव आहे. माझी कर्मभूमी जरी मांडवगण असली तरी माझं गाव पारगाव आहे. त्यामुळे ह्याच तालुक्यातील मी असल्यामुळे मला शेतीविषयी म्हणजे शेतीला काय लागतं, किती शेतकऱ्याला अडचणी आहे, लाईट बिल कधी भरावं लागतं, सोसायटी कधी भरायची, खत कधी आणायची, ह्याचं मी जवळून पाहिलेलं आहे साहेब. मग त्यामुळं शेतकऱ्यांची जाण मला शंभर टक्के आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून मी महाराष्ट्रामध्ये पंधरा, कर्नाटकमध्ये दोन आणि देशामध्ये आज एक लाख पाच हजार कृषी, दिवसाला वीस लाख एल पी डी डिस्लरी, दोनशे चाळीस मेगावॅट कोजन आणि पंधरा हजार सहाशे कर्मचारी, नऊ लाख शेतकरी, तीन लाख एच एन टी वाहतूक, अशा पद्धतीचा हा परिवार आतापर्यंत मी केलेला आहे. त्यामध्ये माझ्या पत्नी असो, माझा मुलगा असो आणि माझ्या सर्व बँकर्स, बँकरचा यात उल्लेख करणे गरजेचं आहे साहेब. ज्या जोपर्यंत तुम्हाला व्यवस्थित वेळेवर कर्ज भेटत नाही तोपर्यंत कोणताही कारखानदार व्यवस्थित कारखाना चालवू शकत नाही, कारण की कारखान्यासाठी फार मोठ्या प्रमाणात पैसे लागतात आणि ते पैसे देण्याचं काम आमच्या या पाच सहा बँका, विशेष करून राजेंद्र पाटील असो, जयंत पाटील असो, तिकडं राणे साहेब असो, तिकडं मुश्रीफ साहेब असो, तिकडं दरेकर साहेब असो, असे सर्व जो ग्रुप आहे आमचा, तिकडं दादांसकट आपल्या बऱ्याच ठिकाणी मदत आहे अजितदादांची पण. अशा पद्धतीने सगळ्या जणांना आपण घेऊन हा कारखानदारी चालवत आहे. जास्त काही न बोलता ह्या वर्षी आपण हा उच्चांकी म्हणजे साडेचार ते पाच लाख गायब करण्याचा मानस पुरंदरमधील ऊस आहे, दौंडमध्ये आहे साहेब, आमच्या शिरूरमधून ऊस आहे, तर कोणत्याही शेतकऱ्यांचा ऊस राहणार नाही आणि वेळेवर पंधरा दिवसानंतर त्यांना पेमेंट आणि जास्तीत जास्त बाजारभाव, अजून कुणी पुणे जिल्ह्यात बाजारभाव डिक्लेअर केलेला नाही, त्यामुळे जास्तीत जास्त बाजारभाव म्हणजे तुमच्या कल्पनेपेक्षा शंभर टक्के तुम्हाला जास्त बाजारभाव हा अनुराज शुगर किंवा ओंकार शुगर देईल याची मी ग्वाही देतो. तुम्ही कार्यक्रमाला उशीर झाला आणि तुम्ही इतक्या इतक्या वेळ थांबला त्याबद्दल मी ओंकार परिवारातर्फे आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि परत एकदा आमका आम्हाला असेच यावर्षी पहिलं वर्ष असल्यामुळे सगळ्यांनी थोडं थांबून वेळ देऊन आमच्या कारखान्याला जास्तीत जास्त ऊस द्यावा असे मी आवाहन करतो आणि एक छोटंसं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सक्सेस माणसाच्या जीवनात काय असतं? मायक्रो प्लॅनिंग, सूक्ष्म नियोजनाशिवाय माणूस सक्सेस होत नाही. इतिहास आठवा, छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व लढाया जिंकल्या. लढाईवर जात असताना सुरुवातीला त्यांनी सूक्ष्म नियोजन, मायक्रो प्लॅनिंग केलं आणि एक एक लढाई जिंकत त्यांनी महाराष्ट्रावरच नव्हे तर दिल्लीवर अधिराज्य गाजवलं. तसेच आपले साहेब सूक्ष्म नियोजनानं एक नव्हे तर तब्बल सतरा कारखाने चालवत आहेत. त्याबद्दल साहेब आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि यानंतर ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन आदरणीय राजेंद्रजी पाटील साहेब, आपणास विनंती आहे, आपण मार्गदर्शन करावं.
नमस्कार. आजच्या ह्या कारखान्याच्या गळीत गळीत हंगाम शुभारंभ प्रसंगी उपस्थित या ठिकाणी कारखान्याचे चेअरमन माननीय बाबूराव बोत्रे पाटील साहेब, त्याचप्रमाणे ओमराजे डॉक्टर बोरकर या ठिकाणी उपस्थित रेखाताई, आपण सर्व शेतकरी बंधू भगिनींनो, कारखान्याचे सर्व कर्मचारी आणि पत्रकार मित्र आणि शेतकरी बंधूंनो, खरं म्हणजे या कारखान्याच्या शुभारंभासाठी बोत्रे पाटलांनी मला आग्रह केला आणि माझी तब्येत चांगली नसताना त्यांचा आग्रह मला मोडता आला आला नाही, कारण बोत्रे पाटील हे अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात. आमच्या बँकेशी सुद्धा त्यांचे चांगले संबंध आहे आणि मला इथे आल्यानंतर कळलं की हा कारखाना दोन वर्ष बंद होता, परंतु बोत्रे पाटील साहेबांनी हा कारखाना चालू करण्याचा मानस जाहीर केला आणि या शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून एक अतिशय महत्त्वपूर्ण पाऊल त्याने उचललेलं आहे. मला खात्री आहे की बोत्रे पाटलांच्या माध्यमातून या विभागातील शेतकऱ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने न्याय देण्याचा ते प्रयत्न करतील आणि त्यांना आम्ही बँकर म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने साथ देऊ असं या ठिकाणी उपस्थित शेतकऱ्यांना मी आश्वासित करू इच्छितो.
आणि तसेच बोत्रे पाटील आणि यांच्या माध्यमातून या विभागातील शेतकऱ्यांची उन्नती होईल आणि हा कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीने चालेल. या कारखान्याच्या उन्नतीसाठी शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर सर्व उपस्थितांचा आभार कारखान्याचे चीफ इंजिनियर आदरणीय गाडवे साहेब यांनी मानावेत असे मी साहेबांना विनंती करतो.
आज या कार्यक्रमासाठी बहुसंख्येने उपस्थित असलेले शिरूर हवेली दौंड तालुक्यातील सर्व ऊस उत्पादक सभासद, शेतकरी वर्ग, सर्व उपस्थित पत्रकार मंडळी, सर्व अधिकारी व कर्मचारी वर्ग आणि सर्व प्रमुख पाहुणे या सर्वांचं कारखान्याच्या वतीने मी आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचा आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं चेअरमन साहेबांच्या वतीने मी जाहीर करतो.